ते रामदास भाईंना माहित मला माहित सरपंचा मला त्याची कल्पना नाही पण जर असं झालं असेल तर शासन त्याच्यावर कारवाई करेल त्यांचे उत्कृष्ट मार्गदर्शक संजय राऊत यांना स्वप्न पडल्यामुळे त्यांनी हे मार्गदर्शन किंवा ह्या सूचना उद्धव साहेबांना केल्या असतील कदाचित हे स्वप्न त्यांना मागच्या काळात पडलं असतं तर आज शिवसेनेची अशा पद्धतीची वाताट झाली नसते हे बघा शिवसेना प्रमुखांचे जे स्वप्न होतं की या राज्यावर आणि या देशावर हिंदुत्व विचाराचं सरकार यावं आणि बाकी ज्या गोष्टी आहेत राम मंदिर व्हावं त्या सगळ्या गोष्टी पूर्णत्वास आल्या पण ह्या माणसांनी त्याच काळामध्ये शिवसेना प्रमुखांचे विचार सोडलेले आहेत रामदास भाई बोलले ते सत्य आहे आणि त्यामुळे जागा कोणाची त्यापेक्षा ते स्मारक शिवसेना प्रमुखांचं आहे आणि तिथे सगळ्यांचा हक्क आहे त्यामुळे कोणी म्हणू शकत नाही की शिवसेना प्रमुखांचं स्मारक हे माझं आहे शिवसेना प्रमुखांचं स्मारक हे सगळ्यांचं आहे भाऊ बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकावरून अध्यक्षांची हकलपट्टी म्हणजे उद्धव ठाकरेंची हकलपट्टी करावी अशी कदम रामदास कदमांनी आहे ते आमचे नेते आहेत त्यांची मागणी आहेत त्याबद्दल ते विचार करतील उद्धव साहेब येण्याबद्दल वाद नाहीये हाली तर आमचं काही म्हणणं नाहीये पण ज्यांनी ज्या काळामध्ये भाजपला मदत करायला होती ज्या काळामध्ये भाजपच्या विचाराला सोडून हे चालले गेले पण ज्या काळामध्ये भाजपला मदत करण्याकरता आम्ही उठाव केला त्यांचा विचार भाजप करेल असं मला या ठिकाणी वाटतं कारण की शेवटी जो पडतीच्या काळामध्ये आपल्याबरोबर असतं तो आपला भाऊ आता हे काय चलतीचं नाणं दिसतं आहे दोनशे सदोतीस आमदार दिसत आहे वीस आमदार आलेले आहे संजय राऊतांचा कार्यक्रम संपला आहे त्यामुळे आता युती होईल होईल नाही होईल हा विषय जरी असला तर मला वाटत नाही की भारतीय जनता पार्टी शिवसेनेला जवळ करेल